नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत की गहू बिना सरणीचा आणि बिना सरीचा ह्या गव्हामध्ये काय फरक आहे, कोणता लवकर निघतो आणि कोणता फायदा राहील जास्त उत्पादन घेण्यासाठी, एक या आपण आज या ब्लॉगमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट मात्र नक्की करा शेतकरी मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा आपला ह्या गहू आहे, दोन एकरचा गहू पेरलेला आहे आपण, अठरा तारखेला पेरला आहे आणि आजची तेवीस तारीख आहे, म्हणजे जवळपास सहा दिवसाचा फरक आहे. सहाव्या दिवशी आपल्याला गहू म्हणजे पाचव्याच दिवशी ताशी लागले आहे, आज सहाव्या दिवशी जास्त प्रमाणात तो आता आपल्याला वरत दिसत आहे. मी दोन सऱ्या पाडल्या, म्हणजे दोनच दोन एकर गहू आहे, बिना सरणीचाच आहे, बिना सारणीचाच गहू आहे, फक्त दोनच सारण्या गहू पेरला शेतकरी मित्रांनो मी. हे बघा, याच्यातला गहू लवकर निघाला. याचं काय कारण असेल शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. बघा, पूर्ण माती साईडनं गेली आणि मधात मातीच नाही आहे, म्हणजे हा गहू वर पेरला म्हणून ह्या लवकर निघाला. आणि ह्या गव्हाला फुटवे कमी फुटते शेतकरी मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार. बघा, फुटवे कमी राहते याला, पण जो बिना सरणीचा गहू आहे, बिना सारणीचा ह्या जो गहू गहू आहे का नाही, याला फुटवे जास्त येते शेतकरी मित्रांनो. ह्या गहू निघास असा आहे, याचं कारण ह्या खोल आहे, याची माती साईडने नाही गेली, याच्यामुळं अंदर जाईल, याला फुटवे जास्त येईल शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा आता नैसर्गिक आपत्ती जर आली, समजा आपलं स्प्रिंकलरचं पाणी जास्त झालं, आपण जेव्हा स्प्रिंकलरचं पाणी जास्त देतो, नैसर्गिक आपत्ती येतात, गराड येतात. जर जर आपलं शंभर टक्के जर गहू भरला असन, जर गराडानं झुकला असन, तो गहू बिना सारणीचा गहू आपल्याला हार्वेस्टरनं काढता येते, चांगला व्यवस्थितपणे येतो. पण काय, जेव्हा आपण ह्या सारणीचा गहू पेरतो, हे बघा, ह्या सारणीचा गहू पेरतो, ह्या पडते, ह्या पडल्यानंतर जेव्हा हार्वेस्टर शेतामध्ये येते तेव्हा पूर्ण गव्हामध्ये माती होते शेतकरी मित्रांनो, उचलताच नाही येत, कारण की वरून राहते वर, गहू पडते खालतं, म्हणजे लवकर निघतो ह्या गहू. म्हणजे सोंगणीसाठी दोन्ही फेऱ्या, म्हणजे सारणीचा पेढा का बिना सारणीचा पेढा, दिवस तिथलेच घेईन, फक्त काढणीची पद्धत, सोंगणीची पद्धत आणि जमिनीतून निघाले अंकुर म्हणजे पाचव्याच दिवशी दिसतो, चौथ्या पाचव्याच दिवशी तुम्हाला सारणीचा गहू लवकर दिसतो. फक्त आठव्या नवव्या दिवशी आपल्याला बिना सारणीचा गहू दिसेल शेतकरी मित्रांनो. त्याच्यात फरक राहील, ह्या हिरवा लच राहील, तो पिवळसर राहते थोडासा. ह्या फरक आहे शेतकरी मित्रांनो बिना सारणीचा आणि सारणीचा. आणि स्प्रिंकलरवर वलीत मोजून पाणी बसते, दांडाचं पाणी मोजून बसत नाही. हे बघा, दोन दोन फुटाची जागा सोडलेली आहे. हे बघा, गहू अजून कुठेच नाही, कारण की अठरा तारखेलाच पेरला, पाणी लवकरच लागलं, सारखंच पाणी, प्लॉट एकच प्लॉट आहे सारखंच, पण गहू निघायचाच आहे. निघेल ह्या पण निघतो, पण उशिरा निघतो, कारण की ह्या खोल आहे गहू, ह्या खोल आहे, याच्यात माती आहे, वाती वाती मरवावर वरमावर नाही गेलेली आहे. ह्या पण निघते, पण खोल निघते. सहा दिवस झाले. तर असा फरक आहे शेतकरी मित्रांनो बिना सारणीचा आणि सारणीचा. तुम्ही कोणता गहू दरवर्षी पेरतास, सारणीचा पेरता की बिना सारणीचा पेरता, आणि उत्पादन कोण्या गव्हात होते आणि नुकसान सारणीच्याच गव्हात जास्त होते, कारण की तो हार्वेस्टरनं आपल्याला काढता येत नाही. आणि बिना सारणीचं तर हार्वेस्टर घुसते, म्हणजे लेवल राहते, माती काही होत नाही. तर तुम्ही यावर्षी कोणत्या प्रकारे गहू पेरला, सारणीचा पेरला का बिना सारणीचा पेरला आहे नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हेरायटी कोणती लावली आहे नक्की सांगा. तर ह्या माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही कमेंट करत राहा, आणि कोण्या विषयावर व्हिडिओ बनवू नक्की सांगा, मी नक्की प्रयत्न करीन त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.